हे ऑल, सो चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर नक्की करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. आजचा विषय आहे तुमच्या या नवीन व्यवसायाला लागणारे डॉक्युमेंट. आता तुम्हाला असं वाटत असेल की व्यवसाय आपला छोटा आहे तर याच्यासाठी काय डॉक्युमेंट पाहिजे, पण हा तुमचा पूर्णपणे चुकीचा अंदाज आहे. हो, व्यवसाय छोटा असो किंवा मोठा असो, गव्हर्नमेंट म्हणजे शासनाने लघु उद्योगांसाठीही सर्टिफिकेट काढले आहे, जेणेकरून तुमचा व्यवसाय हा गव्हर्नमेंटला रजिस्टर होतो. हे सगळ्यांसाठी मॅन्डेटरी आहे. जे कोणी या भ्रमामध्ये असेल की माझा विश जो जो लघु उद्योग आहे त्याचा टर्नओव्हर खूप छोटा आहे, खूप कमी आहे, मला सर्टिफिकेटची काय गरज, तर हा पूर्णपणे तुमचा चुकीचा विचार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट हे गरजेचेच आहे. आता असे कोणते डॉक्युमेंट आहे बरं जे व्यवसायासाठी मॅन्डेटरीच आहे? त्या सगळ्यांची मी list one by one description बॉक्समध्ये दिली आहे, ती नक्की तुम्ही बघा. आणि ह्या ला सगळ्या डॉक्युमेंटला खर्च किती लागेल, जर तुम्ही हे डॉक्युमेंट बाहेरून म्हणजेच कोणी सी एकडून, एखाद्या वकिलाकडून किंवा एखाद्या कोणते शॉप असेल तिथून करून घेत असाल तर तुम्हाला जवळपास दहा ते बारा हजार रुपये खर्च नक्कीच लागेल. पण तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला तर पूर्णपणे तुम्हाला झिरो कॉस्ट लागेल, आहे की नाही? हो, तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट झिरो कॉस्टमध्येही मिळू शकताय. वन बाय वन मी सगळे डॉक्युमेंट, सगळे व्हिडिओ एक एक अपलोड करणारच आहे. तत्पूर्वी लिस्ट काय आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा. पण सगळ्यांना हेच सांगणं आहे की खूप सारे डॉक्युमेंटची प्रोसेस असते, त्या करणं खूप मॅन्डेटरी असते. का तुमचं जे व्यवसायाचं नाव आहे ते कोणी घेऊ नये, तुमची जी क्वालिटी आहे व्यवसायाची त्यावर कोणी नाव लावू नये. म्हणजेच ह्याची क्वालिटी अशी आहे, भेसळ आहे, काय आहे, तर ह्यावरही कोणी नाव घेऊ शकत नाही, कोणी त्यावर क्वेश्चन मार्कही करू शकत नाही. तुम्ही जिथे राहताय तिथून व्यवसाय चालू करू शकताय तर तिथूनही तुम्हाला कोणी बोलू शकत नाही. तर या सगळ्या प्रोसेसलाच माझं म्हणणं एवढं आहे की या सगळ्या प्रोसेस जर तुम्ही केला तर हा बनतो तुमच्या व्यवसायाचा भक्कम पाया. आणि ज्या व्यवसायाचा पाया जर भक्कम आहे, शासकीय मान्यतेने आहे आणि सगळ्या डॉक्युमेंट प्रोसेसनी सरळ रेषेने असेल तर तो व्यवसाय पुढे नेण्यासाठी कुणीच रोखू शकत नाही, आहे की नाही? सो लवकरात लवकर लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी लवकरात लवकर एक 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 व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. सो भेटूया नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर, तोपर्यंत बाय बाय.